पुन्हा एकदा इथं स्थापित करताना आदरणीय पवार साहेबांचे विचार घेऊन लढा देणारे खासदार निलेशजी लंके साहेब.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा पा-, कार्यक्रम होत आहे, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, सर्वच नवनिर्वाचित खासदार. अरे मित्रांनो, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है विधानसभा. अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला. अरे पवार साहेबांचा नाद करता काय? नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांनो. अरे भले भले थकले. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट बहुमतानीच असा खटका पडला पाहिजे ना, तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे. नुसतं शिट्ट्या मारल्या आणि घोषणा देऊन जुळत नाही. आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा. आणि सगळ्यांनी जाताना खुणगाठ बांधायची. मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. ही सगळ्यांनी खुणगाठ बांधायची, त्यात मी सुद्धा असणार आहे. मी तर साहेबांना शब्द देतो, बाराची बारा साहेब आणून घालितो, बाराची बारा. आणि निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो, आणि जे करतो तेच बोलतो. तुम्ही काय काळजी करू नका. मी तर कसा पैलवान आहे माहित आहे ना, डायरेक्ट असा कोल्या भरितो ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच. मुळे काही काळजी करू नका. पण खरंच मी साहेबांमुळे खासदार झालो रे. मी खासदार झाल्यावर मी तर बऱ्याच जणांना विचारलं, अरे मी खरंच खासदार झालो का काय? ते म्हणले, अरे येडे झालो ना खासदार तू. मग नंतर तात्यांना विचारलं, म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं.
हा म्हणलं सर्टिफिकेट नाही बदलायचं, ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले. पण ते कसं आहे, नुसता लय दोनशे किलोचा असला पण कसा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला, डायरेक्ट असंच. आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती करतोय,
nilesh lanke यांनी आपले मनोगत व्यक्त करत आणि विरोधी पार्टींना तोंड देत आणि त्यांचे संघर्ष सांगत त्यांनी सांगितले, मला निवडून देण्याच्या मागचं कारण म्हणजे शरदचंद्र पवारजी आणि त्यांनी जे माझ्यासाठी केलं ते खरंच खूपच माझ्या माझ्या हितासाठी आहे आणि मी शेतकऱ्यांचे कामं कसे करतो ते बघा, असं बोलत त्यांनी त्यांची दोन शब्द.
सगळ्यांसाठी आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला. मी कालच साहेबांना विचारलं, हे जरा आचारसंहिता नियम मला एवढं कळत नाही. म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दूध दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी. ते मला म्हणले जरा कळ काढ, दिल्लीला जा, सर्टिफिकेट घेऊन ये आणि मग लढ. म्हणले तुला त्याच्याशिवाय तर काय तुला दम निघायचाच नाही. त्यामुळं एकदा दिल्लीहून जाऊन येऊन जरा अंदाज घेतो दिल्लीचा कसं काय, निम्मा अंदाज घेतलाय मी इकूनच, कसं जायचं कुठल्या मार्गे जायचं, पण बरोबर करीत असतो, काळजी करू नका. आपण काम करणारा माणूस आहे, काम करून दाखवणारा माणूस आहे. ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी. पण एकच ध्यानात धरायचं सगळ्यांनी, पवार is the power. आणि सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांचा, पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भल्यांना. हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं आहे. त्यामुळे मी आज एक वेळ नाही घेणार, आता लय जणांना बोलायचंय. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी, जय राष्ट्रवादी.
नमस्कार मंडळी, आज घेऊन आलेलो आहे निलेश लंके साहेब यांचे कार्यक्रमाचे स्पीच. निर्माण लं लंके साहेब जोरदार टाळ्यांनी आपण आमंत्रित करूया आणि सन्मान्य खासदार निलेश लंकेजी साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधताय आणि आंदोलन समाजांना मधातून सर्वसामान्य सरकारला पुन्हा एकदा इथून स्थापित करणाऱ्या आंद आदरणीय पवार साहेब विचार घेऊन ल लढा देणारे खासदार विनोदजी लंके राम रामकृष्ण हरी लंके साहेब असे बोलत होते. आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचा पंचवीसावा वर्षदिन पालन दिन यांच्या उपस्थितीत या गोड अशा कार्यक्रमाला असे बोलत त्यांनी आपले मत मांडत बोलत होते. आणि वर्षपालन दिन यांच्या उपस्थितीत गोड असा कार्यक्रम होत आहे. आपल्या सदैव दैवत आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत जयंत पाटील साहेब, ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, नव नववंचित खासदार. तर मित्रांनो, असे लिंक लंके साहेब साहेब बोलत होते. या ट्रेलर येतो येतो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. विधानसभा आणि आदरणीय पवार साहेब असा काय चेंडू टाकला, पुढच्या त्रिफळा पुढच्या त्रिफळा उडाल्या. असे पवार साहेबांचा नाद करताय तुम्ही, नाद करा पण पवार साहेबांचा नाही. बाळा बाळांनो अरे भले भले धडकले असे लंके साहेब बोलत त्यांनी आपले भाषण करत होते. आणि अशा प्रकारे त्यांनी आपले भाषणाचे विरोधी पार्टीला तोंड देत आणि त्यांच्याशी टीका करत त्यांनी आपले मत मांडले. आणि माजी आमदाराची उपस्थिती राहणार आहे या कार्यक्रमाला राहिली आहे. या दरम्यान आजच्या वर्ष वर्ष पालन दिन हा वर्धपालन दिन हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्र राष्ट्रवादीचे आठ खासदार निवडून आणि त्या प्रकारे आणले आणि राष्ट्रवादी शहर जिल्हा अभिषेक वाळकर यांनी म्हटले सोबतच काही प्रवेश होतील. आणि यावर बोलताना पवारांनी टीका टीमसोबतच काहीतरी सरप्राईज होते. आणि रॅम्प महोत्सवाचा हा नाग नागरिकांचा मिळाला लोकसभा निवडणुकीत जनतेला नगर नागरिकाला मिळालेले विजयानंतर नगर शहरात पहिल्यांदा विजय मिळाला. विधानसभा निवडणुकी हाच एक मेळावाचा अजोड आहे असं आणि यांची स्पष्ट होत. राष्ट्रवादी पक्षांची स्थापना दहा जून एकोणीसशे रोजी एकोणीसशे नव्याण्णव रोजी यावेळी स्पष्ट केली आणि राष्ट्रवादी पक्षाचे संवर्धन दिन साजरा करण्यात आला. यंदा नागरिकांना आणि लंके साहेब यांनी चांगल्या प्रकारे आपले मत मांडत आणि आपले पूर्ण भाषणमध्ये दुसऱ्या पार्टीच्या नेत्यांना तोंड देत आणि त्यांना टीका करत त्यांनी आपले मत मांडले आणि अशा प्रकारे त्यांचे भाषण झाले. बघता आपण तर बघतायच ते.